पाणीपुरी लय भारी.
गणपती बाप्पा मोरया. दीदी चल सामान घे लवकर.
मला पाणीपुरी खूप आवडते.
marathi pani puri लय भारी.
एकदा खाल परत परत याल.
इथली पाणीपुरी खूप अप्रतिम आहे.
माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. रगडा घेतला, गोड चटणी झाली, मसाला झाला, शेव राहिली शेव. आई शेव राहिली, शेव आण.
हो आले, घे हसून शेव.
हा दे. गणपती बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दीदी चल सामान घे लवकर.
हो आले.
घे.
मम्मा काय राहिलंय का बघ.
नाही घेतलं सर्व. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
हो ताई, कायच गडबड चालली ही?
पाणीपुरीचं पाणी बनवतेय. आपला स्टॉल आहे.
पाणीपुरीचं पाणी? मग हे काय बिसलेरी?
हो हो, आपला स्टॉल आहे ना पाणीपुरीचा.
अच्छा, मग बिसलेरी पाणी वापरता तुम्ही?
हो, जारचं पाणी वापरतो बिसलरीचं.
अरे बापरे, काय काय मिळतं आपल्या स्टॉल मध्ये?
पाणीपुरी, शेवपुरी, रगडा पॅटीस, दहीपुरी, सर्व चाट भेट.
अरे वा,
ओ दादा या आमच्या इथे marathi स्टाईल panipuri खायला.
ए, marathi स्टाईल panipuri.
हो अर्चना.
ताई आपलं नाव काय आणि तुम्ही कुठले प्रॉपर?
हो बीड.
अरे बीडचे ताई आपल्या, आणि marathi स्टाईल panipuri लावली का?
हो मग
ताई आपल्या स्टॉलला काय काय मिळतं मग?
पाणीपुरी, शेवपुरी, दहीपुरी, रगडा पॅटीस, चाट पूर्ण भेटतात एकदम marathi स्टाईल मध्ये, घरगुती एकदम.
हा ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, ताईचं हे छोटंसं कार्ट आहे आणि ताईने सुरू ताई सुरू कधी केलं मग तुम्ही हे सगळं?
आता एक दीड वर्ष झालं.
जॉब करत होते का अगोदर? मग काय करत अगोदर?
नाही, पहिलं हाऊस वाईफ होती, डायरेक्ट हे चालू केलं.
अच्छा. आणि बघू शकता मित्रांनो, स्वामी समर्थ चाट कॉर्नर. स्वामी समर्थ नाव ठेवलं का ठेवलं नाव?
स्वामी सेवेच्या आहे मी, स्वामी सेवेकरी आहे मी आणि स्वामींची खूप कृपा आहे माझ्यावरती.
अच्छा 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 अच्छा, अनुभवमुळे तुम्ही.
स्वामी सेवे अनुभव खूप, स्वामींचे खूप अनुभव आले आणि खूप कृपा आहे त्यांची माझ्यावरती.
अरे बापरे मित्रांनो,
त्यामुळे स्वामींचंच नाव ठेवलं, गाडीला फोटो पण स्वामींचाच आहे.
हा, आणि सुरुवात स्वामीच्या नावाने सुरुवात केली तुम्ही.
हो, स्वामींच्या नावाने सुरुवात केली आणि
अरे वा, बघितलं बघू शकता छोटीशी कार्ट आहे आणि ताईंचा सेटअप आहे पूर्ण हा.
अं, ताई, खूप भारी वाटतं तुमचा marathi माणूस असं व्यवसाय करतो खूप बघून.
Thank you, thank you.
आणि तुम्ही सगळं मॅनेज कसं करता मग हे सगळं?
मी एकटीच मॅनेज करते.
म्हणजे हाऊसवाईफ करून आणि
हाऊस वाईफ, हा, घरातलं बघून इकडे पण मीच बघते, स्वतः बनवते सर्व.
हा सगळं आपलं होममेड, म्हणजे बाहेरून काय आणत नाही तुम्ही का माणूस सोडलं कामाला?
हो, सर्व मीच बनवते. हो, सर्व होममेड. हा, नाही नाही, मी एकटीच करते सर्व.
एकटीच करते.
हो हो.
आणि पाणी पण तुम्ही इथंच?
पाणी पण मी इथेच बनवते, पाणी पण आपलं जारचंच असतं.
मी जर तुमच्याकडे पाणीपुरी का खाल्ली पाहिजे?
कारण मी माझं हंड्रेड पर्सेंट देतेच क्लिनिंगला. आणि ही पाणीपुरी कसं मी माझ्या मुलांना पण चारू शकते, मी स्वतः पण खाऊ शकते. म्हणजे खूप क्लिनिंग करते मी आणि पाणी पण जारचं वापरते.
तर ताई, मग मला सांगा, ही आयडिया तुम्हाला आली कुठून? रस्त्यावर जाऊन पाणीपुरी विकायचं, सेटअप लावायचा, टोपी लावायची, ग्लव्स लावून मस्त असं, म्हणजे कसं काय आयडिया आली तुम्हाला? का म्हणजे असं काय तुम्हाला वाटलं की आपण चालू केलं पाहिजे? तुम्ही लाज काही सोडली कशी काय मग इथं येऊन करायचं?
<laughs> कामाची काय लाज आहे?
अच्छा, पण तुम्हाला असं वाटलं ना की आपण बाहेर येऊन असं करावं सगळं?
नाही, मला कसं इंडिपेंडंट बनायचं होतं, स्वतःच्या पायावर उभं राहायचं होतं.
अच्छा, ओके.
माझं कसं फॅमिली प्रॉब्लेम चालू झाला जरा, आमचं मिस्टरांचा माझा डिवोर्स झालेला.
हम्म, हम्म, हम्म.
मला पोरींची जबाबदारी, घराची जबाबदारी होती.
अच्छा,
मी बिंदास चालू केलं. असं करायला सपोर्ट नाही भेटला कोणाचा.
ओके.
असे तर घरचे पण नावच ठेवत होते किंवा अजून पण त्यांचा सपोर्ट नाहीये की असं रस्त्यावर बरं नाही वाटत.
म्हणजे अजून घरचं सपोर्ट नाही तुम्हाला?
अजून पण घरचा सपोर्ट नाहीये की रस्त्यावर काम करायचं बरं नाही वाटत.
अच्छा, पण तुम्ही अं, पोटाच्या गोळासाठी का विचार करताय?
हा, आपल्या मुलींसाठी, घरासाठी.
बघू शकता मित्रांनो, संघर्ष मित्रांनो, म्हणजे रोड स्टॉल लावणे म्हणजे ते पण आहे. ताई, समजा नेक्स्ट जनरेशन आहे, म्हणजे पुढची लेडीज आहे, त्यांना असं रोड येऊन काही करायचं आहे, तुम्ही काय सजेशन देणार?
बिंदास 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 करा, काहीच प्रॉब्लेम नाही. स्वतःच्या पायावर उभं राहायला काय लाजायचंय? आपलं कष्ट करायला काय लाजायचंय?
अच्छा,
आपण कष्ट करायचं, स्वतःच्या पायावर उभं राहायचं, इंडिपेंडंट बनायचं. दुसऱ्यांच्या जीवावर काहीच नाही होत.
आणि आपल्या ह्याच्यावर आपण हाऊस मौज करू शकतो,
ठीक आहे. हा, ए मीडियम. हा, स्वतःच्या जीवावर आपली हाऊस पूर्ण करू शकतो, आपलं घर भागवू शकतो.
मुल मुलांच्या करू शकतो.
मी आता याच्यावर माझं घर भागवते, ई एम I भरते किंवा माझ्या मुलींचं शिक्षण पण याच्यावरच चालू आहे आता सध्या.
बापरे, अरे बापरे. बघू शकतो मित्रांनो, ताईंचा संघर्ष एवढा दिसतो इथे. अच्छा,
ऍक्च्युली मी लॉकडाऊनमध्ये जॉब पण चालू केलेली, जॉब केलेली एक वर्ष, पण नाही मला हँडल झालं.
हा,
घर बघून, मुली बघून मला नाही जमलं ते.
ओके.
मग मी हे सेटअप चालू केलं. आणि पाणीपुरी फेवरेट, <laughs> गर्ल्स फेवरेट, माझी पण फेवरेट.
तुमची? अच्छा, मग हा हा.
मी खूप सर्च केलेलं, काय चालू करणार, काय चालू करणार, पण पाणीपुरी बेस्ट वाटली मला.
मग ताई, तुमचं क्वालिफिकेशन काय मग?
आहे, ग्रॅज्युएशन आहे माझं.
ग्रॅज्युएशन करून तुम्ही सगळं, म्हणजे काय वाटत नाही तुम्हाला असं काय ग्रॅज्युएशन केलंय मी, मी पाणीपुरी कसं लावू, कसं काय विकू कसं, असं काय वाटत नाही का तुम्हाला?
हो हो, ग्रॅज्युएशन करून. हा, काही नाही, नाही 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 नाही, काही नाही वाटत. लाज काही कामाची, आपलं काम करायचं, स्वतःच्या पायावर उभं राहायचंय.
आणि मग अं, पाणीपुरी शिकले कुठून बनवायचं मग?
पाणीपुरी आपलं युट्यूब काही, स्वतःचं काही.
अच्छा, युट्यूब जिंदाबाद का?
हा, युट्यूब जिंदाबाद. शेवटी स्वतःचं काही करून स्वामींची कृपा झाली आणि आवडते लोकांना टेस्ट पण.
हम्म, हम्म. हा हा हा.
तुम्ही पण टेस्ट करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला.
ओके. तर बघू शकतो मित्रांनो, आता आपण ट्राय करणार पाणीपुरी आणि ग्लव्स.
कशी देऊ? मीडियम?
हा नाही, तिखट तिखट.
मीडियम तिखट, पूर्ण तिखट.
पण मी काय बोलतो, अं, मला गोड पाणी पण चालेल, कारण हे घरचं गोड पाणी त्यांनी बनवलेलं आहे आणि ते मला खूप चांगलं वाटतंय.
हा, हो हो हो, खजूर गुळचं गोड पाणी घरचं एकदम.
ओके, हा आपला रगडा. ओके, ही मीडियम आहे.
ठीक आहे.
ट्राय करू.
हम्म.
Thank you.
काय फायदा, गोडच करा.
गोडच करू?
मी कधीच गोड पाणीपुरी खात नाही मित्रांनो बाहेर, पण घरातली असेल ना नक्की खातो. पण ही पण मी ट्राय करणार आहे आता गोड. हम्म
Thank you. थोडासा थंड देते.
मित्रांनो, ही पाणीपुरी आहे ना घरची पाणीपुरी आहे, सेम, जरा पण याला भैया टच नाही, एकदम घरची. मी घरी पाणीपुरी बनते माझ्या घरी, स्वादी बनते पाणीपुरी, तशी ही पाणीपुरी आहे, बघू शकता.
कांदा टाकू?
हा, या पाणीपुरीला कांद्याची पण गरज नाही.
कांदा टाकू साईड?
पाणी जेवढं छान झालं मित्रांनो, खूप छान. गोड पाणी तर खूपच छान आहे. बस, नाही नाही बस बस.
गोड टाकू थोडं?
मित्रांनो, आता मी या साईडला आलो आहे. तुम्हाला असं वाटायचं मी त्यांच्यासमोर चांगलं म्हणायचं म्हणून बोललो, असं काय नाही मित्रांनो. पाणी एकदम छान आहे आणि खूप चांगलं आहे मित्रांनो, म्हणजे एकदम घरची फिलिंग आहे. आपण नक्की याला बोलू शकतो marathi स्टाईल पाणीपुरी मित्रांनो. खरंच पाणीपुरी अप्रतिम आहे. ताई, तुम्ही पण वाट बघता पाणीपुरी खायची का?
हो,
तुम्ही कधीपासून खाताय पाणीपुरी? म्हणजे तुम्ही यांचं पूर्ण बघितलं वाटतं स्ट्रगल कसं होतं यांचं स्ट्रगल म्हणजे स्टार्टिंगला?
डे वन पासून. येस, हा स्ट्रगल बघितलाय. स्ट्रगल जरा हार्डच होता स्टार्टिंगला.
हा,
ज्या वेळेस त्या करत होत्या त्यांनाही भीती वाटत होती, पण आम्हाला पण थोडंसं नवल वाटलं की आतापर्यंत जेंट्स पाणीपुरी विकतात, पण फर्स्ट टाइम आम्ही एखाद्या लेडीजला बघितलं म्हणून आम्ही एक्सपिरियन्स घ्यायला आलो, तेही marathi मुलगी.
ओके, हा हा,
मग तो एक्सपिरियन्स घ्यायला आलो तर खाता खाता आम्ही त्यांच्याशी मैत्री पण केली आणि आता ती माझी छान मैत्रीण आहे.
अच्छा
<laughs> येस, पहिली मी कस्टमर होते.
अच्छा, पण पहिले तुम्ही कस्टमर होता, नंतर तुम्ही मैत्रीण झालात.
येस, नंतर मी मैत्रीण झाली.
अरे बापरे,
ज्या वेळेस त्या पाणीपुरी फर्स्ट टाइम आम्ही आलो होतो खायला, तर त्यांना पुरी देताना सुद्धा त्यांचा हात थरथरायचा, हात कापायचा.
हात कापायचा? बापरे, ताई काय बोलता, खरं आहे का हे?
इवन <laughs>
हो, बरोबर आहे.
अरे बापरे,
इवन त्यावेळेसची टेस्ट आणि ह्या वेळेसची टेस्ट, त्यावेळेसचा क्राऊड आणि ह्या वेळेसचा क्राऊड, भरपूर सारा फरक झालेला आहे. सगळी पाणीपुरी वेगळी आणि आमची खडकपाडा साई चौकातली पाणीपुरी वेगळी.
Thank you.
अरे बापरे, बघू शकता मित्रांनो, ताईची खरंच कमाल आहे.
मी विथ माझ्या फॅमिली सोबतच आम्ही हप्त्यातून चार ते पाच वेळेस येतो.
अरे एवढा विश्वास आहे तुम्हाला ताईंवर.
येस.
बघू शकता मित्रांनो, marathi माणूस आहे की सपोर्ट करा. आणि तुम्ही गर्दी बघू शकता, ताईकडे एन्जॉय करा पाणीपुरी.
आवडते लोकांना.
अच्छा ताई, पाणीपुरी आणि रगडा पॅटीस खूप छान होतं, खूप आवडलं मला.
Thank you, thank you.
ताईचा Timing काय मग,
Timing साडेपाच ते साडेदहा.
ताईचा Address काय?
अं, श्री स्वामी समर्थ चाट कॉर्नर, Sai Chowk, Khadakpada, Kalyan waste.
Okay ताई, thank you so much.